हाय हॅलो नमस्कार, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे अंडा करी मसाला. तर एकदम सोपा आणि साध्या पद्धतीने अंडा करी मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी आहे. चला तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. चला तर सगळ्यात पहिले मी अंडी शिजवून घेतलेत आणि मधून कट करून घेतलेले आहेत बघा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे एक चम्मच, एक चम्मच लाल तिखट टाकायचंय, त्याचबरोबर एक चम्मच धना पावडर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचंय, त्याचबरोबर कसुरी मेथी जी आहे ती हातावरती चुरून टाकून घ्यायची आहे त्याच्यात. त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर, अद्रक पेस्ट टाकायची आहे आणि एक चम्मच दही टाकायचंय. आता आपल्याला दही टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. शिजवलेल्या अंड्याला दही आणि लिंबू लावून ठेवायचा आहे. बघा मी एक चतकुर लिंबाची फोड घेतलेली आहे आणि ती पिळून घेते आणि आता हे सर्व एकत्र करून मी लावून ठेवणार आहे. जास्ती लिंबू टाकायचं नाही, नाहीतर आपली जी भाजी आहे ते आंबट चव लागते त्याची. एका लिंबातला चौथा भाग एवढ्याच प्रमाणात लिंबू पिळून घ्यायचा आहे. हे जे अंडे आहेत ते पाच सहा अंड्यांची अंडा मसाला दाखवते. बघा मी सर्व मसाला अंड्यांना लावून ठेवलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं असाच पद्धतीने लावून ठेवायचा आहे. आता जो आहे तो आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. बघा त्याच्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं तर खोबरं बारीक करून घ्यायचंय. बघा खोबरं बारीक करून घेतलं की त्याच्यामध्ये भाजलेला कांदा अर्धा अर्धा कांदा लसणाचा टाकून घेतलेला आहे आणि भाजलेले दोन कांदे मी ह्याच्यामध्ये टाकून घेतले. पूर्ण प्रोसिजर कसं भाजायचं ते दाखवलेलं नाही. आपण नेहमी कांदा भाजतो त्याचप्रमाणे कांदा भाजून घ्यायचा. चला तर मी मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेते आता. त्याच्या अगोदर मी ह्याच्यामध्ये एक चम्मच दही टाकून घेणार आहे पेस्ट करायच्या. आणि आता मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. आता आपण सगळ्यात पहिलं तर का अंडी जी आहेत ज्याला मसाला लावून ठेवलाय ते तळून घेऊया. तळून म्हणजे थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत. बघा मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं बटर टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त तेलाचाही वापर करू शकता. अर्धा चम्मच बटर आणि एक चम्मच तेल टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती जे अंडे मसाला करायला आपण अंड्याला मसाला लावून ठेवला होता तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत अंडी. बघा अंडी छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत.
चला साधारण एक दोन मिनटं लागतात आपली अंडी फ्राय व्हायला. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने झटपट अशी ही रेसिपी आहे. जसं की आपण चिकन मसाला किंवा चिकन बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला अंडा मसाला बनवून घ्यायचा आहे. बघा आपले अंडे छान असे फ्राय झालेले आहेत आणि जो त्यातला राहिलेला मसाला होता तोही मी याच्यात टाकून घेतलेला आहे. असा न टाकता तुम्ही ज्यावेळेस मसाला बनवून घेणार आहात त्यावेळेस टाकला तरीही चालेल, पण मी आत्ता भाजून घेते. बघा आपले अंडा छान असे भाजून झालेले आहेत. मी आता काढून घेते कढईमधून. जास्ती हलवायचं नाही, नाहीतर अंड्याचा पूर्ण चुरा होऊन जातो. चला तर परत मी एक चम्मच कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून झालं की त्याच्यामध्ये घरचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हा जो आहे तो सारिका मसाल्याचा कांदा लसूण मसाला आहे, तो टाकते मी दोन चम्मच. चिमूटभर हळद, आपण लाल तिखट अगोदर टाकलेला आहे त्याप्रमाणे मसाला टाकायचा आहे. त्याचनंतर आपण हे जे पेस्ट बनवली होती कांदा लसूण खोबऱ्याची ती टाकून घेतलेली आहे. चला तर ही छान अशी एक साधारण पाच ते सात मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यातला लसणाचा वास जावा त्याच्यासाठी छान असे मसाला परतून घ्यायचा आहे. चला मसाला एक दोन मिनिटं परतलेला आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून परत मसाला परतायचा आहे. त्या अगोदर मी आणखी एक चम्मच गरम मसाला टाकून घेतलाय. हा मसाला मी काढून ठेवला होता, ज्यावेळेस आपण अंड्याला लावतो त्याच वेळेस. बघा चांगला हे झाला की ह्याच्यात थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून छान मसाला शिजवून घ्यायचा आहे. साधारण ह्याला पाच ते सात मिनिटं मसाला शिजवायचा आहे, तोही मसाल्याच्या प्रमाणावर आहे. आता हा मसाला एक मिक्सरचं भांडं आहे त्याला मी पाच ते सात मिनिटं छान असा परतून घेते. बघा परत त्यातलं पाणी शोषून घेतलेलं आहे. मी परत थोडंसं पाणी टाकून मसाला छान असा भाजून घेणार आहे. चला तर मसाला छान भाजला. आता आपण हे फ्राय केलेली अंडी जी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहेत.
झटपट असा अंडा मसाला तयार होतो. बघा, मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि लगेच गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता ह्याच्यात महत्त्वाची टीप आहे, पाणी टाकताना गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच पटकन आपली भाजी तयार मसाला तयार होतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती पाण्याचा वापर करू शकता किंवा जसं आपण बिगर पाणी टाकता ठेवलं होतं त्याचप्रमाणेही तुम्ही बनवून अंडा मसाला खाऊ शकता. बघा, मला एवढ्या प्रमाणात थोडासा पातळसर असा हवा होता, तर मी अशा पद्धतीने थोडंसं गरम पाणी ओतून बनवून घेतलेलं आहे. मस्त असा आपला अंडा मसाला दहा मिनिटात तयार झालेला आहे. चला तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने अंडा मसाला कसा बनवायचे याची ही रेसिपी होती. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता आता गॅसची फ्लेम बंद करून देते. चला तर व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.